आणि ती पंधरा मिनटं येऊन भेटून जाईल असं सांगितलं. ती दोन तास नाटक अख्खं तिने बघितलं, रिहर्सल आमची, आणि शी वॉज झॅप्ड. म्हणजे ती म्हणाली की मुझे तो इस इस प्ले का हिस्सा होना ही है.
नमस्कार, मी मधुरा शिधळे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी रंगभूमी गाजवण्यासाठी एक नवकोरं महाबालनाट्य आपल्या भेटीला येतं आहे, ज्याचं नाव आहे आजीबाई जोरात. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अभिनेत्री निर्मितीताई सावंत आणि abhinay berde. हॅलो, कसे आहात? ओके.
एकदम मस्त.
मला वाटतं आज जसं गप्पा विथ कलाकृती असं एक असं न ठरवता असं जुळून आलं ना.
सेशन झाले आपलं आज.
बरं, सगळ्यात आधी मला सांगायचं हे दोघं जण खूप छान दिसतात, कारण का तुमचं जे कलर कॉम्बिनेशन आहे ना ते फार छान वाटतंय बघताना.
आमचं कधी कधी तर
मला असं वाटलं की तुम्ही आज ठरवून आलेले आहात का, कारण मुग्धाताईंनी पण वेगळा सेम असा सिमिलर कलर घातलेला
न ठरवता आमचे खूप होतात.
आमचं न ठरवता बऱ्याचदा सेम सेमच होतात.
ब्ल्यू वगैरे तर हमखास होतात, ब्ल्यूच्या शेड मधले तर हमखास होतात.
हो ना.
आमची ना आमच्या बर्थ डे डेट्स सेम आहेत, मुग्धा, मी, अभिनय, पुष्कर, त्यामुळे आमचं बऱ्याचदा जमतं सगळं, बऱ्याच गोष्टी सिरियसली हो, बऱ्याच गोष्टी जमतात आमच्या.
टेलिपॅथी. सो सगळ्यात आधी नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा आणि अभिनय खूप खूप अभिनंदन, कारण का रंगभूमीवरचं तुझं हे पहिलं नाटक आहे. मला वाटतं हे रंगभूमी एक प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यामध्ये नाटकाचं एक फार वेगळं स्थान असतं आणि ती एक काय म्हणतात एक हळवी बाजू एक असतं की आणि महत्त्वाची ती असते रंगभूमी. म्हणजे मला प्रश्न तर विचारायचे आहेच आहेत, पण तुझ्या लुकबद्दल आधी विचारायचं आहे. प्रियाताईंची पहिली रिॲक्शन काय होती हा लुक पाहिल्यानंतर, कारण का तू खरंच लहान वाटतोयस.
<laughs> ही ही तिची पहिली रिॲक्शन होती आणि पण छान दिसतोय. तिला तर नेहमीच वाटती, तर नेहमीच म्हणायची बाबा केस काप, दाढी कर. तर ती यावेळेला केल्यावर ती अतिशय खुश होती. नाटकाच्या निमित्ताने तेवढं तरी तिला मला बघायला मिळालं. एवढे लहान केस माझे शेवटचे नववी दहावीला होते, त्याच्यानंतर ते जे वाढत गेले ते वाढत गेले, ते कधी मी कापले नाहीत.
ओ
नंतर दाढी यायला लागली, मग ती पण वाढत गेली, पण ती पण मी फार कापायचो नाही कारण खूप लहान दिसायचो. पण आता दहा वर्षांनी जवळपास केस एवढे लहान केलेले आहेत, दोन वर्षांनी क्लीन शेव केलेलं आहे. पण लोक पण लोक चांगलंच म्हणतायत, तर ते एक आपलं बाबा आहे की दोन्ही ह्याच्यामध्ये आपण चांगले दिसतो, हे एक मला कॉन्फिडन्स पण आता आलेला आहे, त्यामुळे बरं वाटतंय.
चांगलंच दिसतंय. क्या बात आहे. ताई, तुम्ही आत्तापर्यंत अनेक वेगवेगळ्या भूमिकांमधून आमच्या समोर आला आहात, पण नाटक एक फार खास गोष्ट आहे तुमच्यासाठी सुद्धा, कारण का जाऊबाई जोरात ज्यावेळेस आलो होतं तेव्हा ते नाटक खूप गाजलं होतं आणि त्यानंतर आता हे आजीबाई जोरात येतं आहे. काही दोन नाटकांचा एकमेकांशी काही नावाशी संबंध जरी असला तरी त्यातली जी गोष्ट आहे ती वेगळी असणार आहे.
अगदी.
आणि तुम्ही एकेकाळी तुम्ही नायिका म्हणून जो काळ गाजला आणि आता आजी म्हणून तुम्ही रंगभूमीवरती दिसताय, काय एक सांगाल तो तेव्हाचा एक काळ आणि आताचा हा काळ, बदल एक भूमिकेतला?
अ, अ, खरं सांगायचं तर मी नायिका म्हणून कधीच गाजवलं नाही का.
मी अ, नेहमीच मी मी मुळात आलेच मी वयाच्या बत्तीस चौतीसाव्या वर्षी अ, स्टेज अ, वर, त्यामुळे असं नायिका नायिकावालं झाडांमागे पळणं.
पण तुमच्या ज्या ज्या भूमिका होत्या किंवा आता गंगूबाई नॉन मॅट्रिक मधली जरी आपण भूमिका घेतली तरी ती एक नायिका किती प्रेक्षकांसाठी खूप जवळची होती आणि ती एक महत्वाची भूमिका की ती नायिका म्हणूनच ती प्रत्येकासमोर ती मुख्य पात्र त्या ह्यानीच ती प्रेझेंट होत होती.
मुख्य पात्र, मुख्य पात्र.
अ, मा- मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की बऱ्याचदा अशा पद्धतीच्या भूमिका येतात माझ्याकडे आणि मग अ, त्या आवडतात तशा मला. आणि असंही नाही आहे की मी अ, अ, की बाबा अ, ब- दोन चार बायकांमधलं एक आ- आलंय मग मी नाही म्हणते, नाही तर मग झिम्मा करूच शकले नसते मी.
हम्म.
त्यामुळे अ, जी- छान भूमिका जी असते, जी उत्तम भूमिका माझ्याकडे येते, ती मी नायिका बनवते त्या भूमिकेला.
क्या बात आहे.
वा वा, कमाल, ब्युटिफुल ब्युटिफुल.
खरंच छान होतं. पण अभिनय, मला सांग, हा आता इतका छान असा वेगळा लुक आहे की तुला तू थोडा मागे गेला असशील किंवा तुला तुझ्या शाळेतल्या गोष्टी आठवल्या असतील, तुझी उन्हाळ्याची सुट्टी कशी असायची रे?
हो.
म्हणजे तू नाटकं वगैरे, म्हणजे घरामध्ये आता अभिनयाचा वारसा आहे म्हटल्यावर एक तुझी साधारण कशा पद्धतीचे असायची ती सुट्टी?
माझे भरपूर सिनेमे बघणं, भरपूर नाटकं बघणं, खेळणं, आंबा खाणं आणि त्या सुट्टीमध्ये ते अनेक पोगोवर चॅनलवरती मे मूव्ही मॅजिक म्हणून एक असायचं, त्याच्यामध्ये ते सगळे ते फॅन्टसी सिनेमे दाखवायचे.
हम्म. हम्म, हो हो.
तसंच या या आत्ताच्या पिढीचं माझ्यामध्ये मे मूव्ही मॅजिक आजीबाई जोरात असेल याची मला खात्री आहे.
क्या बात आहे. डेफिनेटली.
पण ते फक्त मे मूव्ही मॅजिक नसणार, ते ते कायम मॅजिक असणार, कायमस्वरूपी मॅजिक असणार ते.
कायम सुरूच राहणार आहे.
पण मे मध्ये मध्ये आहोत आम्ही, आता येणार आहोत, त्यामुळे मे मूव्ही मॅजिक पण ते होऊ शकतं, त्याची खात्री आहे मला. त्यामुळे कुठेतरी त्यांच्या लहान बालपणाचा आपण एक भाग होतोय, छोटासा मोठासा जे काय भाग होतोय, चांगलं, खूप चांगली प्रेरणा देणारी कल्पना ही.
नातू आणि आजी यांच्या नातेसंबंधावर आधारित एक छान वेगळी गोष्ट ह्याच्यातून उलगडणार आहे आणि मला वाटतं एक वेगळं नातं पाहायला मिळणार आहे. ताई, तुमचं तुमच्या आजीबरोबरचं नातं कसं होतं आणि तेव्हाच्या अशा काय गोष्टी, किंवा एक म्हणतो ना की आजी आजोबा पुढच्या पिढीला त्यांच्याकडून वेगवेगळे संस्कार देत असतात किंवा नवीन नवीन गोष्टी शिकवत असतात, घडवत असतात, तेव्हाच्या अशा काय नवीन त्यावेळेस गोष्टी तुम्ही शिकला होतात ज्याचा तुम्हाला आज खूप उपयोग होतो?
आ, खरं तर आत्ता माझं वय खूप आहे, त्यामुळे आ- आजीच्या गोष्टी आत्ता तशा नाही अ, लक्षात राहणार, म्हणजे आठवणार मला.
म्हणजे असा सल्ला किंवा असं काही सांगतात?
पण मी एक गोष्ट मी सांगते की आ, आमच्या वेळी सॅटर्डेला हाफ डे असायचा शाळेला आणि अ, रविवार पूर्ण दिवस सुट्टी असायची. तर स- अ, श- शनिवारी शाळेतून घरी आलं आणि दप्तर टाकलं की आईच्या मागे लागायचं मी, चल ठाण्याला जायचंय, चल ठाण्याला जायचंय. आणि तेव्हा असं आत्ता जाऊन आलो आपण ठाण्याला असं पण ठाणं नव्हतं, ठाणं खूप दूर होतं मुंबईपासून आमच्या वेळी. सो आम्ही तिकडे जायचो, तिकडे राहायचो पूर्ण शनिवार संध्याकाळ आणि रविवार संध्याकाळपर्यंत, आणि मग संध्याकाळी आम्ही परत यायचो. म्हणजे हे माझ्या कायम स्मरणात कोरलेलं आहे की अम, ब- श- शनिवारची अर- अर्धा दिवस आणि रविवारचा पूर्ण दिवस हा माझ्या आजोळी आजीकडे असायचा. आणि मग तिकडे ना मा खूप अ, माझे मामा असायचे आणि लाड करायचे. मा- म्हणजे माझं आजोळच ठाण्याला असल्यामुळे ते खूप लाड व्हायचे आणि आमचे सगळं असं अ, एकत्र कुटुंब असायचं. त्यामुळे त्या सगळ्या गमती जमती आम्ही खूप एन्जॉय केल्या आहेत, खूप. म्हणजे अ, म्हणूनच मी मगाशी पण बोलले की मला आजीच्या काळात आजीमुळे किंवा आजोळ आजोळामुळे मला एकत्र कुटुंबाची अ, गंमत कळली किंवा एकत्र कुंड कुटुंब का असायला हवं याची अ, महती पण कळली आणि जे की आता मी पुढे माझ्या घरी चालू ठेवलेलं आहे.
किती छान. अभिनय, तुझ्या घरामध्ये मी जसं मगाशी म्हटलं की अभिनयाचा वारसा हा तुला लाभलेलाच आहे आणि तू स्वतःही खूप उत्तम अभिनय करतोस, नो डाऊट. पण आज रंगभूमीवर पहिलं पाऊल ठेवताना एक मनामध्ये काय विचार करून आलायस किंवा काय एक ठरवून आलायस?
ठरवून असं काही आलेलो नाही आहे, एवढंच आहे की इथून आपल्याला खूप शिकायला मिळणार आहे आणि प्रेम आहे माझं या कलेवरती आधीपासून आहे. मी मा मी माझ्या वडिलांची नाटकं बघितली आहेत, भिंगेत भिंगेतून पण बघितलेली आहेत आणि ती ऑडियन्समध्ये बसून त्यांनी जे नाटकं शेवटी केली होती, लेले विरुद्ध लेले असो किंवा सर आले धावून असो, सो ते मी अनेक लोकांनी, इव्हन निर्मिती मावशीचं पण मी आठवतं बंटी की बबली नाटक मी तिला लाईव्ह त्यावेळेला स्टेजवरती बघितलं होतं पहिल्यांदा. सो ते प्रेम आहे माझं त्या गोष्ट कलेवरती. ठरवून एवढंच आलं की आपल्याला इथून खूप शिकायचं आहे आणि सतत ते तो जो प्रयास एक सतत प्रयोग करत राहायचा आहे, सतत गोष्टी नवीन नवीन करत राहायचं आहे, हाच हेच ठरवणं आहे सध्या तरी. बघू आपल्याला काय मिळतं, प्रयत्न सोडायचे नाही आहेत, प्रयत्न करत राहायचे.
हो, ते तर आहे. येस.
असं असं गोष्टीतली आजी पण सांगते त्याला.
अशा गोष्टीतली आजी पण सांगते की आपण हरलो चुकलो तरी चालेल, पण प्रयत्न सोडायचे नाही, त्यामुळे प्रयत्न करत राहायचे, बस एवढंच.
हा. ताई, आजवर तुम्ही अनेक वेगवेगळ्या भूमिकांमधून आलात, नाटकांमधून आमच्या समोर आलात, पण नाटकादरम्यान घडलेली अशी एखादी खास आठवण आहे का की जी आज शेअर करायला आवडेल, किंवा एखादा असा किस्सा गमतीशीर की जो तुम्हाला कायम आठवतो आणि हसू येतं चेहऱ्यावर?
अगं जाऊबाई जोरातचे सतराशे प्रयोग, तुला किती किस्से सांगू मी. गंगूबाईचे जवळपास आमचे सात आठशे प्रयोग. किस्से म्हणजे मी आता जर समजा अ, अ, पुस्तक लिहायला घेतलं ना तर त्याचे अनेक खंड निघतील एवढे किस्से आहेत. पण अ, सांगायला आता एकही आठवणार नाही मला, हे मात्र आहे तेवढंच.
पण ह्या मगाशी जसं आपण तालीम पाहिली तुमची, डान्स पाहिला, तो इतकं मस्त वाटलं की ह्या वयामध्ये सुद्धा तुमची ते, कारण त्या गाण्यासाठी एनर्जी खूप आहे, तर डान्स आणि ते गाण्याचे बीट्स जे आहेत इतकी त्याला एनर्जी लावावी लागते आणि तुम्ही या वयामध्ये सुद्धा ते करताय.
What you mean by या वयात?
म्हणजे हा,
तुम्ही तुम्ही सगळ्यात यंग कलाकार आहात असं मला म्हणायला पाहिजे ना.
yes, she is evergreen, she is evergreen.
अरे नाही ग, ए, काय वाट लावतात यार, एवढं नाचवलं ना मला. आणि मला मगाशी नाचले ना तर मला असं टेन्शन आलं, बापरे ह्याच्या पुढे आमचा सीन आहे दोघांचा, असा करणार आहे का मी सीन, असंही वाटलं मला. कारण
दिवसातून किती वेळा करता पण तुम्ही डान्सची प्रॅक्टिस?
म्हणजे तालमीला आलात?
डान्सची अशी हां, ते सलग होते बऱ्याचदा. म्हणजे जर समजा आम्हाला तीनदा करायची असेल तर ते सलग होते आणि एकदा फायनलाइज करतो आम्ही, फिनिशिंग त्याचं होतं. पण प्रत्येक डान्स आणि असे पाच डान्स आहेत आणि ह्याला तर बिचारायला काय सांगू मी तुला, माझी कसली एनर्जी घेऊन बसलीस, तो बघ तो एवढं सगळं नाचणार आहे आता.
पण बघताना आम्हाला खूप मज्जा आली आणि खूप खूप मस्त वाटलं.
मजा आली ना?
आणि ह्याची जी एक्सप्रेशन्स होते ना, ती खरंच असं वाटत होतं की हो, हा खरंच लहान दहा अकरा वर्षाचा मुलगा आहे. <laughs> मी त्याला मगाशी म्हटलं पण की तू युनिफॉर्म घालून आलास तर तू शाळेतलाच वाटशील.
Thank you, thank you to आहे युनिफॉर्म पण आहे त्याच्यामध्ये, गमतीशीर युनिफॉर्म आहे.
आहे ना? आणि मला वाटतं अजून बऱ्याच गोष्टी आहेत वेगवेगळ्या, जसं मगाशी पुष्कर दादा आणि क्षितिज सरांनी पण सांगितलं की जादू आहे किंवा अजून काय काय वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर मला असं वाटतं एक कलाकार म्हणून ना माणूस प्रत्येक कलाकृतीतून नवीन नवीन शिकतच असतो, तर तुम्हाला पण ह्यातून खूप नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या असतील.
हो, म्हणजे मी ॲज अ एक नट म्हणून ग्रो होतोच आहे, ग्रोथ ती आहेच. जे लहान मुलं आणि जी पालक नाटक बघतील त्यांच्यामध्ये पण एक ग्रोथ होईल. पण एक नट म्हणून भयानक ग्रोथ होणार आहे, मला, मला मिळणार आहे, खूप गोष्टी मी शिकणार आहे ह्याची मला खात्री आहे आणि मी शिकत राहतोय. त्यामुळे ती शिकवण कधी संपणार नाही, संपावी नाही. आणि ती वृत्ती जी आहे शिकायची ती पण कधी माझी संपू नये, हे माझी माझी आशा आहे.
ती संपू नये. खरंय खरंय खरंय.
मला असं वाटतं की ब- बऱ्याच गोष्टी ट्राय करून झाल्यात आता माझ्या, पण या नाटकात ना मी जादू पण करणार आहे.
हम्म.
मी माझ्या नातवाला जादूनी काही काही गोष्टी देणार आहे. माझी केलं नव्हतं कधी मी, पण ती
ती असं नाही कळलं ते माझं झालं का की अरे हे असं असतं, ही ट्रिक माहीत नव्हती काय.
हो आता हा हे असं असतं, असं आमचं सगळ्यांचं झालं. आणि हे आत्ताची जी म्हणजे इंटरनॅशनल मेंटलिस्ट जी आहे सुहानी, ती येऊन ते तिने आम्हाला सगळं शिकवलं. म्हणजे मी तिचे खरंच खूप आभार मानते. आमचं ना जाऊबाई जोरातचे जेव्हा प्रयोग चालू होते ना तेव्हा सुहानी पाच वर्षांची होती आणि तिचे जादूगार सुहानी म्हणून तिचे शोज चालू असायचे. आमचा प्रयोग संपला की सुहानीचा प्रयोग असायचा, सुहानीचा प्रयोग संपला की आमचा प्रयोग असायचा. असे असंख्य प्रयोग आम्ही वर्षानुवर्ष करत होतो. आणि मला खरं तर असं वाटलं होतं की एवढी लहान मुलगी होती ती, ती कुठे कशाला ओळख लक्षात ठेवणार आणि काय. आणि तेव्हा फक्त हाय हॅलो, मी प्रयोगाला येताना किंवा मग मी जाताना असंच हाय हा शिवाय बस एवढंच होतं. कधी आमचं असं बोलणं पण नव्हतं झालं. पण का कोण जाणे मला असं वाटलं की मध्ये तिचे व्हिडिओज वगैरे मी पाहिले होते आणि ती जबरदस्त मेंटलिस्ट आहे. तर मला असं वाटलं की जे जे ह्या नाटकाला खूप आवश्यक गोष्ट आहे ती जर सुहानीने केलं तर खूप छान, म्हणजे त्याला एक फिटनेस येईल, एक प्रॉपर जादूगाराकडून जर या गोष्टी झाल्या तर. मग मी दादांना, दिलीप जाधव जे आमचे निर्माते आहेत, त्यांना मी म्हटलं की आपण सुहानीला विचारू शकतो का, कारण त्यांची ओळख आहे ते, कारण ते ते शो करायचे सुहानीचे. तर त्यांनी सुहानीच्या बाबांना विचारलं की सुहानी करेल का.
मला काय अशी फारशी आशा नव्हती की ती येईल बिल. तर अ, आ- ही ही तयारी ठेवली होती आम्ही की तिने तिच्या ऑफिसमध्ये बोलवलं तर जाऊया आपण आणि तिला नरेट करूया काय आहे ते, ती काही बोलत. तर दादांनी त- तिला सांगितलं तर ती म्हणाली मैं ही आती हूँ. ती इथे दीनानाथला वरच्या हॉलमध्ये आली होती जिथे रिहर्सल चालू अ, होती तिथे, आणि ती पंधरा मिनटं येऊन भेटून जाईल असं सांगितलं. ती दोन तास नाटक अख्खं तिने बघितलं, रिहर्सल आमची, आणि शी वॉज झॅप्ड. म्हणजे ती म्हणाली की मुझे तो इस इस प्ले का हिस्सा होना ही है, मला तुम्हाला ह्याच्यातलं क- आणि तिने आणखी आणखी त्याच्यात अ, अ, म, जागा शोधून काढल्या की अ, हे असं करता येईल, हे तसं करता येईल. आता ते सगळं आम्हाला करायचं आहे, त्यामुळे फक्त थोडंसं टेन्शन आहे की पण आता रिहर्सल करताना वाटतंय की जमतंय आपल्याला ना ते थोडं थोडं.
हम्म. हो, आता थोडंफार.
खेळ आहे ना आणि सगळा.
टायमिंगचा खेळ आहे ना तो सगळा.
हम्म.
आणि ते म्हणजे आपण कसं ते बघताना जादू आह, कसं केलं असं तसं व्हायला पाहिजे ना मुलांचं.
हो.
त्यामुळे आम्हाला पण पण म्हणजे मी तिचं खरंच कौतुक करते आणि खरंच तिची आभारी आहे, कारण एवढ्या मोठ्या लेवलच्या त्या मुलीने येऊन सगळं स्वतः अ, दाखवते. अजून आत्ताही आजही तिचे माणसं आली होती, त्यांनी काही गोष्टी द्या दिल्या आम्हाला आणून वगैरे. म्हणजे अ, खरं तर ती अच्छा ये चाहिए आपको तो ये भेज देती हूँ असं म्हणून गप्प राहू शकली असती, पण तिला नाटकच एवढं आवडलं की ती अ, त्या नाटकाच्या प्रेमात आहे, ती कोणाच्याही प्रेमात नाही आहे. ती मला फक्त असं म्हणाली की ताई आपके लिए तो कुछ भी, पण ती त्या नाटकाच्या प्रेमात पडली.
किती छान. आणि ना मला खूप जास्त छान का वाटतंय, कारण का हे बालनाट्य आहे, पण हे मुलं आणि पालक ह्या दोघांसाठी आहे. आणि ना
आणि आमच्या जादू आहेत ना ते पालक पण एन्जॉय करणार आहेत.
खूप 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 आमच्या जादूचे शंभर.
आणि मला असं वाटतं ह्याच्यामुळे ना लहान मुलांना नाटकाची गोडी पुन्हा एकदा लागेल, कारण का हल्ली फोन्स किंवा सगळं हल्ली ऑनलाईन सोशल मीडिया आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना मुलं कुठेतरी ते नाटक बघणं
बरोबर बरोबर.
आणि अटेन्शन स्पॅन पूर्ण कमी झालाय ना, पाच दहा मिनिटाचा झालाय किंवा त्याच्याहून कमी झालाय तो.
हे विसरलेत. हां.
या नाटकामुळे अजून वाढेल, दोन अडीच तासापर्यंत अटेन्शन स्पॅन येईल.
हम्म.
ते पेशन्स जेव्हा त्यांच्यामध्ये येतील तेव्हा ते पण थोडेसे शांत होतील, ते पण अजून स- काय म्हणतो आपण समजूतदार होतील शंभर टक्के.
बरोबर. हम्म. नक्कीच. आणि इतकं छान वाटलं आज तुमच्याशी गप्पा मारून आणि नवीन नवीन गोष्टी उलगडत गेल्या, प्रत्येकाशी बोलताना वेगवेगळं काय काय कळलं, त्याच्यामुळे खूप
खरंय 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 खरं. आणि म- म्हणजे मी आता तुला खरं तर म्हटलं होतं मुलाखत सुरू व्हायच्या आधी की आता काय बोलायचं, पण मला हा सुहानीचा मुद्दा आठवला की हे किती छान आहे, एका मराठी नाटकासाठी तिने एवढा वेळ देणं हे खूप छान आहे.
खरंय.
शंभर.
खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि प्रत्येकाकडून नवनवीन गोष्टी कळल्या, त्याच्यामुळे आता आमची पण उत्सुकता तेवढीच वाढली आहे. डेफिनेटली नाटकाला खूप छान प्रतिसाद मिळणार आहे प्रेक्षकांचा. आणि जसं सुरुवातीला तू म्हणालास की हे काही फक्त मे पुरतं नाही आहे, हे चालूच राहणार आहे, त्याच्यामुळे याचे खूप प्रयोग होऊ देत आणि तेव्हा आपण त्याचं सेलिब्रेशन पण करू.
हो, नक्की चालूच राहणार आहे.
नक्की नक्की नक्की
नक्की नक्की नक्की
<laughs> येस,
नाटक बघायला नक्की या.
नक्की आवर्जून तीस एप्रिल पासून तुमच्या जवळच्या नाट्यगृहात नक्की या.
नक्की येणार. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.